मसाजोगचे धनंजय देशमुखांनी तिथं न्यायासाठी शोले स्टाईल आंदोलन केलं पाण्याच्या टाकीवर चढून तब्बल तीन तास त्यांनी आंदोलन केलं टाकीवर चढल्यानंतर त्यांची तब्येत खालावली पोलीस अधिकारी समोरच्या टाकीवर चढले आणि त्यांनी संतोष देशमुखांशी संवाद साधला पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर अखेर तीन तासाच्या नंतर धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवरून खाली उतरले तर संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली गेल्या काही दिवसांपासून या प्रकरणाचा तपास नेमका कशा पद्धतीनं केला जातो याची माहिती कुटुंबांना दिली जात नाही आणि त्यामुळे धनंजय देशमुखांनी आज न्यायासाठी शोले स्टाईल आंदोलन केलं पाण्याच्या टाकीवर चढून तब्बल तीन तास त्यांनी हे आंदोलन केलं टाकीवर चढल्यानंतर त्याची तब्येत सुद्धा खालावली होती न्यायासाठी धनंजय देशमुखांनी शोले स्टाईल आंदोलन केलं सकाळीच ते खरं पाण्याच्या टाकीवर चढले आणि जोपर्यंत मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होत नाही सोबतच या प्रकरणाचा तपास नेमका कशा पद्धतीने केला जातो याची माहिती कुटुंबियांना द्यावी यासाठी त्यांनी हे आंदोलन केलं दरम्यान तीन तासानंतर पोलिसांच्या आश्वासनानंतर आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीनंतर धनंजय देशमुख टाकीवरून खाली उतरले धनंजय देशमुख आता आपल्या घरी परतलेत थोड्याच वेळात ते पुन्हा माध्यमांशी संवाद साधतील अशी शक्यता आहे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सध्या धनंजय देशमुख चर्चा करतात देशमुखांनी आपलं शोले स्टाईल आंदोलन मागे घेतलं तब्बल तीन तासानंतर ते खाली उतरले पोलीस सुद्धा या ठिकाणी दाखल झाले होते पोलिसांनी त्यांची समजूत काढली आणि आता तपास ता कुठल्या पद्धतीनं केला जातोय कसा केला जातोय कोणत्या आरोपींना काय अटक केली याची सगळी माहिती आम्ही तुम्हाला देऊ असं आश्वासन दिलं सोबतच मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा फोनवरून धनंजय देशमुख यांच्याशी संवाद साधला मध्यस्थी केली आणि त्यानंतर धनंजय देशमुख हे टाकीवरून खाली उतरले धनंजय देशमुख आता आपल्या घरी गेलेले आहेत संपूर्ण देशमुख कुठून कुटुंबीय सोबतच मस्सा ग्रामस्थ आणि मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी उपस्थित आहेत सध्या जरांगे पाटील आणि धनंजय देशमुख यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे पुढे नेमका आता काय चर्चा केली जाते धनंजय देशमुख माध्यमांशी काय बोलतील हे पाहणं महत्त्वाचं आहे म्हणजे तुम्ही रस्त्यावर उठून एका माणसाला हे सगळं पद वगैरे सरपंच सगळं बाजूला काढा एक माणूस म्हणून तुम्ही रस्त्यावर आलात सगळ्या जाती धर्माचे आलात ह्याच्यात जर त्यांना राजकारण करायचं असेल ह्याच्यात जर त्यांना तुमच्यावर केसेस करायचे असतील तर मी थांबतो इथं मला त्यांनी कंडिशन सांगावेत की अजून तुम्हाला काय पाहिजे कुटुंबाकडून ते आम्ही देतो आम्हाला न्याय भेटला तर ठीक आहे नाही तर आम्ही माघार घेतो म्हणजे सगळे चुकीचे वक्तव्य केलेले त्याच्यावर तुम्ही काय करू शकत नाही दादांनी न्यायाच्या भूमिकेत सांगितलं किंवा ते दे, धनंजय देशमुखला हात लावला तर काय चूक बोलले होते दादा समजा न्याय मागणाऱ्या माणसावर मी खूप छोटा माणूस आहे आमचं गाव खूप एकोप्याच आहे मला जर तुमच्यावर केस दाखल व्हायला प्रत्येकावर मी कशाला लढू नाही लढत मी तुम्हाला मध्ये जाऊन मला न्याय मिळून मला त्यात काय समाधान आपला माणूस गेलाय तर जाऊ का रोज नवीन दहा ब्रेकिंग न्यूज येतात त्याच्या केसेस पण होतात त्याच्यावर तुम्हाला लोकप्रतिनिधी आहेत सगळे तुम्ही विचारलं तर तुम्हाला माहिती मिळत नाही तर देशमुख कुटुंबियाला कुठून भेटल देशमुख कुटुंबी देश म्हणजे कुटुं काय मसाजूक म्हणजे काय म्हणजे खूप मोठ सगळे गरीब लोक आहेत अठरा पगड जातीचे लोक आहेत आमच्या आयुष्यामध्ये कधी ही गोष्ट आमच्या एवढी मोठी आमच्या पदरी पडली चुकीची काहीच कारण नसताना लोकसेवा करत असताना सगळे एक गावगडा पद्धतशीरपणे चालवत असणाऱ्या माणसाला तसं केलंय त्याला न्याय देताना ही इतकी तकलीफ दिलीत आपल्याला तर मग तुम तुम्ही पण उद्यापासून येऊ नका माझ्याकडे कोणी तुमच्या जर यांनी कोणी नोंद केलं तर मला झोप येईल का मला घास गोड लागेल का मला सांत्वन कराल तुम्ही यायला तर तुमच्यावर केसेस सगळ्यावर तुम्ही सगळे मधी मा महिला मधी मा म्हणजे तुम्ही सगळे मधी कशासाठी नाही मागू मी चैन पडली असेल का मला दादावर प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांनी एन सी दाखल केल्या किंवा तुमच्यावर नाही दादा मला बोलू द्या तुम्ही न्याय मागताना त्या माणसावर केस करतात तर अन्याय तुम्हाला आम्हाला आंदोलन करावं लागतंय हे कुठेतरी गांभीर्याने घेण्यासारखं आपल्याला परवा दिवशी तीन दिवसापूर्वी वैभवीनं सोशल मीडियावर पोस्ट केली की आम्हाला माहिती कळला त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस मी रात्री बोललो त्यावेळेस सगळे अलर्ट झाले सगळे आले मग विचारायला आम्हाला ते जाऊ द्या ते बाई बाप पाठीमाग ठेवू आपण चेतना तिळके मॅडम मी मध्ये बसलेलो होतो आणि ते करून घ्या म्हणल्या म्हणजे विटंबना होईल तर मी मी आणि माझे चाडू त्यांना म्हणलं फोन धरा विष्णू चाटेचा फोन चालू आहे फोन करा आमच्या समोर आणि ते कुठंही बघा त्याला पकडा त्याच्यानंतर पस्तीस दिवसांना आज त्यांची माझी टाकीवर भेट झाली वरी मी सांगतो तुम्हाला म्हणजे ही सत्यता ह्या गोष्टीतली बर मी एवढं मोठं डोंगर दुःख गावावर पडले माझ्यावर पडले मी पहिल्या दिवशी पासूनच सगळ्या ऑफिसला फिरायला पाहिजे का बघा तुम्हाला मी फिरू का पहिल्या का दिवशी पासूनच बघू काय काय झालंय ते मी करत नाही काय नाही काय नाही सगळं तिथे जाऊन बसतो सगळ्यांना विचारतो माझं काय झालंय माझ्या भावाला कधी नाही भेटत मी तुमच्या सगळ्याच्या समोर सांगतो गांभीर्यपूर्वक सांगतो माझ्या भावाला न्याय भेटल्याशिवाय मी अजिबात मागे सरकणार नाही म्हणजे हा न्या एक न्याय एकतर अन्याय झालाय हे कुठेतरी माझ्या वनुभावी सांगते माझ्या गुरु की तिळ इतकी काहीतरी वाटेल मग वा त्या आसुरी वृत्तीला मारलं आमचा दोष काय कशासाठी न्याय मागतोय का न्या मी काय दोष आहे आमचा भाऊ एकही केस आमच्या दोघांवर कुठली नाही आणि आम्ही आम्ही पण आयुष्यात कोणावर केली नाही हा आणि त्या माणसांना न्याय मागताना सगळ्या राज्याला तुम्हाला न्याय मागावं लागत असेल हे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या लोकांना टॉर्चर करते अठरा पकड जातीचे लोक आहेत ना दादा असं कोणच नाही की इथं एखादा माणूस ठराविक आपल्याला सातवन करतोय खूप मोठ्या प्रमाणात हा अन्याय झालेला आहे ह्याचं गांभीर्यपूर्वक जे घेतलं नाही तर आमच्या कुटुंबाने जे काय करेल त्याला जिम्मेदार सर्वस्वी हे लोक असतील आणि मी कुठलीही गोष्ट सांगून करणार नाही काय तर मला कुठलंही नाटक करायचं नाही काय असतंय कि त्यांनी गांभीर्यानं घे घेण्यामुळे मला कुठेतरी अर्ज द्यावा मला निवेदन देत देत आलं असते ना मी निवेदन नाही दिलं मला पत्रकार बंधू म्हणले की तुमचं निवेदन आहे का निवेदन कशाला देऊ मी <coughs> न्याय मागण्यासाठी मला ज्या ज्या परिस्थितीमधून जावं लागेल त्याच्यासाठी मी तयार आहे मला न्याय पाहिजे सगळ्या राज्यातल्या लोकांनी सांगितलं की खूप संवेदनशील आहे पण त्याचा अंत घेऊ नका ना तुम्ही मला पण जीव आहे माझा रक्त आहे माझा भाऊ गेलाय तुम्ही पंचक्रोशीनं बघितलेला आहे एक मिनिट त्याच्याशिवाय जात नव्हता सगळ्या कुटुंबाचा जीव सगळ्यात जास्त त्याच्यावर होता तो आज माझा भाऊ नाहीये तर मग त्याचं सहनशील तर माझं मला प्रसिद्धी देऊ नका ना मी सहन संवेदनशील आहे त्याची तुम्ही, तुम्ही काळजीपूर्वक हे विचार करा ना संवेदनशील आहे म्हणजे काय माझा पण गळा संवेदनशील आहे अशा सगळ्या आरोपीला आम्ही पहिल्या दिवशी पासून सांगतो मुख्यमंत्री साहेबांना पण सांगितलं आम्ही आम्ही पुरावे भाऊ देलो मी अठ्ठावीस मे पासूनची घटना बारा ऑगस्ट म्हणजे बारा डिसेंबर पर्यंत कुठलंही तुम्हाला सांगतो ज्या ती त्यावेळेस एकही केस झाली नाही अठ्ठावीस मेची केस एकोणतीस ला झाली त्याच्यातले दोन आरोपी ते पुढे कुठंच आले नाहीत मग एकोणतीस अकरा झालेली केस जर तिथंच केली असती हे आरोपी पुढे आले असते का त्यांच्या केसेस गेलेत माझा भाऊ त्यांनी मारून टाकल्यावर माझ्या केसेस घेतल्यात सगळ्या माझ्या गावातल्या घेतल्यात पवन चिक घेतल्यात म्हणजे चुकीचं चुकी वागलात तुम्ही आता बी आम्ही एकदम संवेदनशीलपणे एकदम शांततेन लिमतेनं विनम्रपणे आपण म्हणतोय माझ्या भावाला न्याय द्या तुम्ही येत आहे सांत्वन करताय तुमचं तेच म्हणणे ते दिलं सोडून दुसरीकडेच घुसले मी स्पष्ट सांगतो आता पण प्रसार माध्यमांना मी माझ्या भावाच्या न्यायासाठी इथे बसलेलो आहे माझ्या भावाला जोपर्यंत न्याय भेटत नाही जोपर्यंत सगळे आरोपी फासावर जात नाही तोपर्यंत मी कुठेही थांबणार नाही आणि मी मुख्यमंत्री साहेबांना पण एक विनंती करतो की मी तिथेही बोललोय त्यांना तेच बोलतो, बोलतो माझा पूर्ण विश्वास आहे फक्त माझा विश्वासघात करू नका मी तुमच्यावर विश्वास संपर्क म्हणजे तुमचा विश्वास तुम्ही दिलेले शब्द आहेत ते वारंवार बोलून दाखवतो आहे की मुख्यमंत्री साहेबांनी मला शब्द दिलाय सांगतो शेवटचा सा आपण थांबणार नाहीत असं मुख्यमंत्री साहेब म्हणलेले आहे त्यावर आम्ही पण समाधान व्यक्त केलं हे प्रसार माध्यमांना सांगितलं तसंच त्यांनी जे यात आरोपी आहेत सगळे त्या आरोपींना लवकरात लवकर सहआरोपी करून ज्यांनी गुन्हे कारस्थान केलंय जे संघटित गुन्हेगारीचा हा सगळा प्रकार आहे पाडामुळे खोदून सगळं पुढा सगट टाकून द्या कुठेतरी यांना फाश्या द्या आणि महाराष्ट्राला एक उदाहरण द्या की ह्या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीला थारा दिला जात नाही आणि अन्यायाविरुद्ध न्याय दिला जातो या क्षणी एवढंच बोलेल पुढे दिलं होते रिपोर्टर लागले भावाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असं धनंजय देशमुखांनी म्हटलंय आम्ही हा अन्याय का सहन करायचा मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला आणि तो शब्द त्यांनी पाळावा असं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय काही वेळापूर्वी धनंजय देशमुख यांनी शोले स्टाईल आंदोलन केलं होतं पाण्याच्या टाकीवर ते चढले होते मात्र पोलिसांनी दिलेल्या आश्वासनानंतर आणि मनोज जरांगी पाटील यांच्या मध्यस्थीनंतर धनंजय देशमुख टाकीवरून खाली उतरले आणि आता त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय अतिशय क्रूरपणे माझ्या भावाची हत्या झाली याला जवळपास आता महिना लोटला मात्र ज्या आरोपींना अटक करण्यात आली चौकशी केली जाते त्यातून नेमकं काय समोर येतं याची माहिती कुटुंबियांना दिली जात नाही त्यामुळे ती माहिती आता पोलिसांनी आम्हाला द्यावी आणि यातल्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली